नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांना एक महत्त्वाची व आनंदाची अपडेट आलेली आहे. रेशन कार्ड धारकांना मिळणार 1 लाख रुपयाचा लाभ, याबद्दल संपूर्ण म्हणजे या योजनेविषयी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी एकूणच ही महत्त्वाची अशी अपडेट काय आहे, या योजनेविषयी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, या रेशन कार्ड धारकांना मिळणार 1 लाख रुपयाचा लाभ. बघा, संपूर्ण योजनेविषयी माहिती. बघा पुढे, रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना आता रेशन कार्डावरून 1 लाख रुपये मिळणार आहे. कारण राज्य शासनाअंतर्गत काही दिवसांपूर्वी राज्यामध्ये लेक लाडकी योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर मुलगी जन्मत असेल किंवा जन्मलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी 1 लाख रुपये मिळू शकणार आहेत. बघा, लेक लाडकी योजनेअंतर्गत या रेशन कार्डासाठी म्हणजे या रेशन कार्ड धारकांवरती तुम्हाला या ठिकाणी या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून हे 1 लाख रुपये मिळणार आहेत. बघा पुढे, लेक लाडकी योजनेअंतर्गत केशरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांच्या मुलींना लाभ दिला जाणार आहे. बघा, या योजनेचा फायदा कोणत्या रेशन कार्ड धारकांना होणार आहे? तर केशरी आणि पिवळ्या या दोन रेशन कार्ड धारकांना, एकूणच या दोन रेशन कार्ड धारकांना त्यांच्या कुटुंबातील मुलींना, जे की आता नुकतंच जन्मलेले मुली असतील त्यांना लेक लाडकी योजनेअंतर्गत या मुलींना हा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल व 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपयाचा लाभ दिला जाईल. बघा, या अगोदर देखील आपण लेक लाडकी योजनेअंतर्गत बरेच असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. एकूणच लेक लाडकी योजनेचे फॉर्म कसे भराल, लेक लाडकी योजनेसाठी पात्र कोण असणार आहे, एकूणच ती एकूण 5 हप्त्यामध्ये कशा पद्धतीने पैसे दिले जातोय तेही या ठिकाणी सविस्तरपणे वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तेही तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बघा, 1 एप्रिल 2023 पासून जे जन्मलेले मुली आहेत त्यांच्यासाठी या लेक लाडकी योजनेचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. बघा, एकूण त्या जन्मलेल्या मुलींना 1,01,000 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या सक्षमीकरणाला चालना देणे, मृत्यूदर कमी करणे अशा प्रकारचे विविध उद्देश योजनेअंतर्गत पुढे ठेवून या योजनेला सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा, केसरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांच्या मुलींचा जन्म झाला तेव्हा 5,000 रुपये दिले जातील.
त्यानंतर बघा कशा हप्त्या हप्त्यामध्ये म्हणजे या टप्प्याटप्प्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. बघा, एकूणच जन्म झाल्यावर 5,000 रुपये दिले जातील. जेव्हा मुलगी पहिल्या वर्गामध्ये प्रवेश करेल अशा वेळेस 6,000 रुपये, तर सहाव्या वर्गामध्ये 7,000 रुपये व 11वीमध्ये 8,000 रुपये आणि 18 वर्ष बघा त्या मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपयाची रोख रक्कम मुलीच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. बघा, अशा प्रकारे राज्य शासनाअंतर्गत राज्यामधील लेक लाडकी योजना चालू केलेली आहे व राज्यातील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांच्या मुलींना 1,01,000 रुपयांचा लाभ दिला जाणार आहे व त्यामधून मुली आपले शिक्षण पूर्ण करू शकतात किंवा करू शकेल व इतरही त्यांच्या काही प्रमुख गरजा आहेत त्या गरजा देखील या ठिकाणी भागू शकतात. अशा पद्धतीने हप्त्यामध्ये म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये कशा पद्धतीने या पैशाचं वितरण या ठिकाणी मुलीच्या खात्यामध्ये होणार आहे तीही माहिती आणि 1,01,000 रुपये कशा पद्धतीने मिळतात तेही या ठिकाणी या लेक लाडकी योजनेअंतर्गत केशरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांच्या मुलींना कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.